Hello guys, welcome back to the new fresh video. तुम्हाला भेटण्याचं एक मोठं रिझन असं की मी बघतोय 40 दिवस, मी काउंट करत होतो की 40 दिवस आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ नाही आहे, म्हणजे एकही व्लॉग नाही आहे, कुठली व्हिडिओ नाही आहे. पण त्याच्यामागे एक सुंदर आणि गोड रिझन आहे. असं नाही की आपल्याकडे कंटेंट नाही, कंटेंट आहे, पण आपण 40 दिवस व्हिडिओ का टाकत नाही आहोत त्याचं रिझन एकच आहे की एका चांगल्या खूप मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपण बिझी आहोत आणि त्याच प्रोजेक्ट रिलेटेड मला तुमच्याजवळ बोलायचं आहे की आपल्या श्रीवर्धनमध्ये आहे ना खूप सारे प्रोजेक्ट शूट झालेत, म्हणजे आपले प्रोजेक्ट्स असतील, काही फिल्म्स असतील, पण त्याच्यामध्ये मध्येच एक मध्ये झालेला एक सगळ्यात मोठा मूवी म्हणजे व्हेंटिलेटर. व्हेंटिलेटर हा आपल्या राजेश मापुसकरांनीच बनवला होता, ते आपल्या गावचेच आहेत आणि तो मूवी फक्त 5 दिवस श्रीवर्धनमध्ये शूट झाला होता, पण तो मूवी सुपर डुपर हिट झाला होता आणि व्हेंटिलेटरनी नॅशनल अवॉर्ड्स वगैरे सगळ्या गोष्टी पाहिल्यात. त्याच्यामुळे एक खूप मोठी संधी होती गावातल्या लोकांसाठी ती, पण ती 5 दिवसासाठी होती. आणि आत्ताचं प्रोजेक्ट पुन्हा एकदा एक श्रीवर्धनमध्ये एक खूप मोठा प्रोजेक्ट येतोय आणि एक सिनेमा येतोय आणि खूप सुंदर सिनेमा येतो, खूप म्हणजे खूप सुंदर सिनेमा आहे, कारण का मी जवळून तो पाहिला आहे. रोहन मापुसकर हे त्या चित्रपटाचं कास्टिंग देखील करतायत, आपल्या गावचेच आहेत ते. सो त्यांच्यामुळे ती मला संधीसुद्धा मिळाली आणि हा चित्रपट आपल्या श्रीवर्धनमध्ये येत्या 21 तारखेपासून 15 मेपर्यंत आपल्या श्रीवर्धनमध्ये त्याचं Shooting होणार आहे. तर खूप मोठी अपॉर्च्युनिटी आपल्या श्रीवर्धनकरांसाठी, एक संधी आपल्या कलाकारांसाठी सुद्धा, आणि त्यातूनच लोकांना रोजगारसुद्धा मिळणार आहे, त्यातूनच लोकांना उत्पन्न मिळणार आहे. त्याच्यामुळे हा श्रीवर्धनसाठी एक खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि Shriwardhan गावासाठी पण हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेवढे लोक यामध्ये इंटरेस्टेड असाल, कारण का व्हिडिओ मी टाकत नव्हतो ह्याच रिझननी की आपल्याला वेळ नव्हता मिळत, ह्या प्रोजेक्टमध्ये सगळं बिझी होतो. त्या स्थानिक लेवलला आपण ऑडिशनसुद्धा घेतल्या या चित्रपटाच्या, चांगला रिस्पॉन्स आला होता, पण आपल्याला हवा तसा रिस्पॉन्स अजून मिळालेला नाही आहे. त्याच्यामुळे आत्ता आपल्याकडे दिवस खूप कमी उरलेत आणि ह्या 3-4 दिवसातच आपल्याला खूप साऱ्या लोकांना अजून भेटायचं आहे, खूप साऱ्या लोक कलाकारांना आपण भेटायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या श्रीवर्धनच्या आजूबाजूला, असं नाही की Shriwardhan फक्त तालुका, आपल्या आजूबाजूच्या कुठल्याही तालुक्यामधल्या आजूबाजूच्या सुद्धा गावांना तुम्ही व्हिडिओ जर पाहत असाल तर तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की मोठ्या चित्रपटाचं आपल्याला एक मोठं गाणं वगैरे पण शूट करायचं आहे. खूप सारे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जिथे तुम्हाला ॲज अ कलाकार म्हणून काम करता येईल आणि आपलं रोहन मापुसकरच त्याचं कास्टिंग करणार आहेत. सो येत्या 19 तारखेपासून, म्हणजे 18 तारखेपासूनच तुम्ही पकडा, 18, 19, 20 ह्या तारखांमध्ये आपल्याला या सगळ्या चित्रपटाचं कलाकारांना जी संधी द्यायची आहे किंवा बाकी कुठल्याही, म्हणजे याच्यामध्ये असं एज लिमिट नाही आहे, लहान मुलांपासून वयस्कर आपल्या आजी आजोबांपर्यंत कुणीही याच्यामध्ये काम करू शकतं या चित्रपटामध्ये आणि तुम्ही त्याचा नक्की पार्ट व्हाल. त्याच्यामध्ये आपल्याला तुमची खूप गरज लागणार आहे आणि तुम्ही नक्की एका मोठ्या रिस्पॉन्सने आमच्याजवळ याल. खूप मोठी संधी आहे ही आपल्या सगळ्या श्रीवर्धनकरांसाठी. आणि सगळ्यात मोठी एक गोष्ट अशी की आपलं गाणं जे शूट होणार आहे त्याच्यासाठी आम्हाला 8वी ते 11वी तेही मुलं लागणार आहेत जी डान्स करतील. त्याच्या आपण डान्स रिहर्सलसुद्धा चालू करणार आहोत 19पासून. सो तुम्ही आत्ता जरी व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा माझा नंबर दिसत असेल, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी माझा नंबर देईन. त्याच्यामुळे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्याकडे खूप कमी दिवस राहिलेत आणि खूप मोठी अपॉर्च्युनिटी श्रीवर्धनकरांकडून मिस झाली नाही पाहिजे. हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक रिझन होतं की व्हिडिओ बनवून तुम्हाला ही गोष्ट सांगावी आणि तुम्ही नक्की याच्यामध्ये सहभाग घ्या. खूप मोठी तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा संधी आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण इन्व्हॉल्व आहे यामध्ये आणि आम्हाला एक खूप मोठा रिस्पॉन्स तुमच्याकडनं बघायला मिळेल अशी आम्हाला नक्कीच खात्री आहे. त्याच्यामुळे तुम्ही या आणि आपल्या या सिनेमाला तुमच्यामुळे चार चांद लागतील, कारण का श्रीवर्धनकर आपले या सिनेमामध्ये असले तर तो सिनेमा अजून खूप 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 जास्त सुंदर दिसेल. त्याच्यामुळे या, इन्व्हॉल्व व्हा. Thank you so much. आणि असेच आपण परत आता व्हिडिओ पण टाकू, या सिनेमा रिलेटेड पण व्हिडिओज येतील नंतर फ्युचरमध्ये. सो स्टे ट्यून आणि नक्की मला कॉन्टॅक्ट करा कमेंटमध्ये सुद्धा, आणि मी नंबर देतोय त्याच्या तेव्हा सुद्धा, आणि नंबर मी आपल्या स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतोय त्यामुळे सुद्धा. त्यामुळे thank you so much for watching this video आणि लवकरच भेटू. Bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do.